जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत. तर चला बघू की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, धाराशिव चालकसाठी ज्या अर्जांची संख्या आहे ते आहे तीन हजार दोनशे, तीन हजार दोनशे प्लस हे धाराशिवसाठी धाराशिव चालकसाठी अर्ज आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवड. आता पिंपरी चिंचवडला जे अर्ज आहेत ते आहेत चार हजार प्लस. पिंपरी चिंचवडला जे अर्ज आहेत मित्रांनो, चार हजार प्लस इतके अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बघा S P Jalgaon, S P जळगावला जे अर्जांची संख्या आहे मित्रांनो ते आहे तीन हजार पाचशे प्लस इतकी जळगावसाठी अर्ज आलेले आहेत. तर बघा त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली चालक. हिंगोली चालकसाठी जे अर्ज आहेत मित्रांनो चार हजार सहाशे एकतीस इतके आलेले आहेत. तर बघा पुढचा जिल्हा आहे S R P F Gondia. S R P F गोंदियासाठी जे अर्ज आहेत तेरा हजार चारशे प्लस इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग चालक. सिंधुदुर्ग चालकसाठी जे अर्ज आहेत एक हजार एकशे चार इतके अर्ज सिंधुदुर्गसाठी आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, S P Chandrapur, S P Chandrapur जे अर्जांची संख्या आहे ते आहे नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी इतकी चंद्रपूरला अर्ज आलेले आहेत. तर बघा त्यानंतर पुणे कारागृह, पुणे कारागृहासाठी जे अर्ज संख्या आहे ते आहे मित्रांनो बत्तीस हजार, बत्तीस हजार तीनशे ऐंशी प्लस इतकी आलेली आहे. तर बघा त्यानंतर मीरा भाईंदर पोलीस, मीरा भाईंदर जिल्हा पोलीससाठी जी अर्जांची संख्या आहे तेरा हजार पाचशे बेचाळीस इतकी मीरा भाईंदरला अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे एस पी वाशिम जिल्हा पोलीससाठी जे अर्ज आहेत वाशिमला अर्ज आलेले आहेत मित्रांनो बाराशे प्लस इतके अर्ज हे वाशिम जिल्ह्यासाठी आलेले आहेत. तर चला पुढचा जिल्हा बघू आपण, सीपी मुंबई. आता सीपी मुंबईला किती अर्ज आलेत बघा, तर अठ्याहत्तर हजार प्लस सीपी मुंबईसाठी अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे एस पी लातूर चालक. एस पी लातूर चालकसाठी जे अर्ज संख्या आहे ते आहे एक हजार प्लस इतकी आहे. तर बघा मित्रांनो, त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे एस पी यवतमाळ डॅन्समॅनसाठी तिथे जे अर्ज आलेले आहेत, आतापर्यंत जी बँड्समॅनला अर्ज आहेत चारशे सदोतीस प्लस अर्ज आलेले आहेत. तर बघा, त्यानंतर आहे एस पी अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये अर्जाची संख्या आहे मित्रांनो चौदाशे प्लस झालेली आहे. चौदाशे प्लस अहिल्यानगरला अर्ज संख्या झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा जो आहे तो आहे S P Nanded. S P नांदेडसाठी जे अर्ज आहेत चार हजार त्र्याहत्तर इतके अर्ज एस पी नांदेडला आलेले आहेत. पुढचा जिल्हा बघा पालघर. पालघर जिल्हा पोलीससाठी अर्ज आलेले आहेत दोन हजार पाचशे सदुसष्ट इतके अर्ज पालघर जिल्ह्यासाठी आलेले आहे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत जी अर्ज संख्या आहे तर ह्यापैकी आलेली आहे. ह्याच्यामध्ये ह्या अर्जामध्ये आणखीन भरपूर मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि होत चाललेली आहे. तर तुम्हाला ज्या जिल्ह्याची माहिती ह्याच्यामध्ये नसेल मित्रांनो तर त्याची आपल्याला माहिती भेटली नसेल, ज्या वेळेस आपल्याला माहिती भेटेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते माहिती घेऊन.